आज आपल्या dapoli परिसरामध्ये प्रथमच हे वन टचचे सेंटर आपण ओपन केलेलं आहे आणि ही फॅशन नाही तर ही काळाची गरज आहे. तुम्ही अवश्य इथे येऊन भेट द्या, म्हणजे तुम्हाला नक्की कळेल संधेदुखी, गुडघेदुखी, paralysis, varicose vein, frozen shoulder या सगळ्यासाठी आपल्या इथे थेरपी दिली जाईल.
Dapoliमध्ये वन टच मॅजिक कॉर्नर या नावानं robotic massage देणारी यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. गोळ्या, इंजेक्शन न घेताही आजार बरे होऊ शकतात हे या टेक्नॉलॉजीनं दाखवून दिलंय. dapoli अर्बन बँकेचे चेअरमन jaywant jalgaonkar यांच्या कुटुंबानं हा उपक्रम सुरू केलाय.
यहाँ पे जब पेशेंट आएंगे तभी उनको ना ही कोई मेडिसिन दी जाएगी, ना ही कोई इंजेक्शन्स लगाए जाएंगे और ना ही कोई ऑपरेशन सजेस्ट किया जाएगा. बट यहाँ की जो हमारी थेरेपीज़ हैं, यहाँ के हमारे जो प्रोडक्ट्स हैं, उन पे ही उनको थेरेपी दी जाएगी. प्लस उसके साथ डेफिनेटली एक मेडिकल पूरा उनको गाइडेंस मिलेगा because of our medical team और साथ में उनको न्यूट्रिशन मिलेगा जो हमारे बॉडी के लिए ज़रूरी है.
या सेंटरद्वारे लोक आजारीच पडू नयेत यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.
आजपर्यंत टू व्हीलर आणि फोर व्हीलर यांचे सर्व्हिसिंग सेंटर आपण खूप बघितलेले आहेत, पण ह्युमन सर्व्हिसिंग सेंटर नाहीतच. आणि आम्ही first time in the world human servicing centers provide करतोय, जिकडे लोकांना, आजारी लोकांना तर आम्ही डेफिनेटली बरं करणार आहोत, पण आम्ही लोकांना आजारी आजार होऊ नये, लोक आजारी पडू नयेत म्हणूनही आम्ही प्रयत्न करणार आहोत.
निलेश आणि shamal jalgaonkar यांनी सुरू केलेल्या या सेवेला शुभेच्छा देण्यासाठी दापोलीकरांनी गर्दी केली होती. या वन टच मॅजिक सेंटरचं उद्घाटन Dapoliतील सुप्रसिद्ध सर्जन doctor प्रशांत मेहता यांच्या हस्ते करण्यात आलं. वन टच मॅजिक सेंटरमध्ये उभारण्यात आलेल्या रोबोटिक यंत्रणांचा त्यांनी पहिल्यांदा अनुभव घेतला आणि त्यानंतर त्यांनी यावर आपली प्रतिक्रिया नोंदवली.
तुम्ही जे समोर माझ्या बसलेले आहात आणि जे मी मशीनमध्ये पाय ठेवलेले आहेत, तर मला इथनं उठूच वाटत नाही आहे. कारण आपण जर दिवसभर काम केलं तर मसाज आपण संध्याकाळी पुष्कळ वेळा क्रिकेटचे खेळाडू किंवा इतर लोक असं करून घेतात. त्याच्यापेक्षा हे आधुनिक पद्धतीने बनवलेलं आपलं जे खालचा भागाचा पाय आहे त्याच्या पाठीमागे जे काफ मसल, जे पोटरीचे मसल म्हणतात, जे पायातनं गोळे आले असे म्हणतात, ह्याच्याकरता खरोखर छान आहे. ज्यांचे पाय दुखतात, तळवे आणि खालचा ब-, बोटाचे जॉईंट्स पेन, त्याच्याकरता ते, हे, अ, मसाजसारखंच मशीन आहे. ते ह्याला नक्कीच ते आजार ह्यातले बरं करू शकते. मग हे नॉन ऑपरेटिव्ह म्हणजे शरीराला कुठे छिद्र न पडता, औषध न घेता जर सांधेदुखी बरी होत असेल तर लोकं दररोज यायला तयार होतील. आणि मला वाटतंय इतर डॉक्टरांची प्रॅक्टिस ही आपोआप थोडीशी कमी होईल यामुळे.
आणि खरोखर निलेशनी आणि श्यामलनी हे जे काही नवीन मशीन आणलं आहे आणि त्यांच्या पाठीमागे भानुशाली doctor आणि मिताली doctor आहेत, त्यांचं तसंच त्यांना मार्गदर्शन लाभो आणि ह्या सेंटरला मी आपल्या दापोलीकरांतर्फे शुभेच्छा देतो.
ही आमची आरोग्य सेवा आहे. या सेंटरच्या माध्यमातून निव्वळ नफा कमवण्याचा आमचा अजिबात हेतू नाही, असं jaywant jalgaonkar यांनी स्पष्ट केलं.
मी माझा मुलगा आणि सून या दोघांनाही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे समाजालाही हा विश्वास देतो की केवळ पैसे कमवणे हा त्याच्यामध्ये माझा हेतू नसून आपल्या आरोग्याची काळजी घेणं हा आमचा त्याच्यामध्ये हेतू आहे आणि आपण त्याचा लाभ घेऊन जास्तीत जास्त आपलं आयुष्यमान कसं वाढेल हे पाहावं अशी माझी त्यांना कळकळीची विनंती आहे.
सांधेदुखी, फ्रोझन शोल्डर, कंबरदुखी, varicose veins चा त्रास या सगळ्या गोष्टी या सेंटरच्या माध्यमातून बरे होऊ शकतात, असा दावा इथल्या तज्ज्ञांनी केलाय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एम आर शेट्टे यांनी केलं. Bureau report, my Kokan, Dapoli.